आणि मुंबईवाल्यासाठी खास म्हणजे काय आहे वैशिष्ट्य, येताना तुम्ही मुंबई गाजवून घाटावाला टेटेस्ट होता, आता घाट गाजवून मुंबईला जायला टेटेस्ट व्हायला तुम्हाला मोठा चान्स आहे.
गाठा नक्की नक्की. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय भूरकवडी फाटीवरती. दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला भव्य दिव्य बिनजोडचं जंगी मैदान आहे भूरकवडी फाटीवरती. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. आपल्यासोबत या ठिकाणी मैदानाचे आयोजक संजय बाबा दंड खटाव आहेत, अं, बापू जाधव आहेत पुसेगावचे, जगदाळ जोरे सुजित शेठ आहेत, अनिल बुदावले आहेत आवरवाडीचे सरपंच आहेत अं, सतीश वलेकर. अं, एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे बिनजोड मैदान वीस तारखेला. संजय नमस्कार.
नमस्कार.
अं, काय सांगाल, बिनजोड मैदान घेतलंय, कसं नियोजन आहे?
बिनजोड मैदान अ, घेण्याचा एक उद्देश होता की बैलगाडी मालकांचा विचार करून आणि बैलगाडी मालकांनी मला आग्रह करून अ, बिनजोडचं मैदान घ्या. माझं दरवर्षी तुम्हाला म्हणजे प्रत्येकाला माहित आहे माझं तीन फेऱ्याचं मैदान असायचं, पण बैलगाडी मालकांच्या आग्रहाखाती मी ही बिनजोडचं मैदान घेतलंय.
बरं, कसं नियोजन आहे बिनजोडचं?
येते बिनजोडचं मैदान अ, हे अ, अखिल भारतीय बैलगाडी संघटना आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना मुंबई, ठाणे, रायगड, पालघर यांच्या नियमानच हे मैदान होणार आहे.
ठाणे, रायगड, पालघर, मुंबई. बर, अं, फाटीबद्दल काय सांगाल? आता बिनजोडला चांगली फाटी आहे.
फाटी काय सगळ्यांना माहित आहे, आ, फाटीवरनं ही काय बिनजोड लोक म्हणजे पळून गेलेले ती मुंबईवाले गेले, ती पुण्यावाले गेले, ती आपला सगळा प- म्हणजे महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना माहित आहे भूरकवडी फाटी काय आहे, काय कशी आहे, काय आहे.
नक्कीच. बरं, <clears throat> मैदानाची परमिशनचं कसं कुठपर्यंत आले?
परमिशन ही झाल्या, उद्याच्याला ग्रुपवर पडेल परमिशन.
बरं, बिनजोड मैदान घेण्याचा येतो काय?
आणि बिनजोड मैदान घेण्याचा हेतू एकच होता की माझं तीन फेऱ्याचं मैदान असायचं, पण तरी आपलं ती बैलगाडी मालकांचं म्हणजे काय माहिती आहे का, आता तीन फेऱ्याला बघताय गट काढला तर सीमेला त्याला म्हणजे ही नाही, त्यासाठी माणसांची उत्सुकता आहे की बिनजोडचं मैदान हो म्हणून त्या मा- बैलगाडी मालकांचा विचार करूनच मी ही बिनजोडचं मैदान घेतलंय.
नक्कीच. थोडक्यात म्हणजे आपलं कुठेतरी गुलाल आपलं सर्वसामान्यांना भेटतोय,
हा गुलाल, हा सर्वसामान्य बैलगाडी मालकाला गुलाल मिळतोय. म्हणजे काय होतंय की आता तुमची आणि माझी शर्यत अ, म्हणजे, अ, बिनजोड असली तर दोघात कोणतरी गुलाला म्हणजे गुलालाला पात्र होतोय.
जिंकतोय. नक्कीच. अं, बैलगाडी मालकांना काय सांगाल मैदान संदर्भात?
त्या बैलगाडी मालकांना मी एवढंच म्हणजे आव्हान करतो की वीस तारखेला शनिवारी अ, बिनजोडचं मैदान आहे, तर बहुसंख्येनं अ, उपस्थित राहून मैदानाची शोभा वाढवावी एवढंच बैलगाडी मालकांना मी आव्हान करतो.
नक्कीच. अं, मित्रांनो, मैदान अं, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्राचे आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना ठाणे, रायगड, पालघर, मुंबई यांच्या नियमानुसार आहे. मैदानाचे फाटी सांगायचं म्हणजे उत्कृष्ट फाटे आहे, पळण्यायोग्य, आदत असो दुसरा ओपनला रान चांगला आहे पळायला, आजूबाजूला परिसर मोकळा आहे, त्यामुळे कुठेही अडचण येत नसते.
अं, नियोजन चांगलं आहे. बरं अं, सुजवा बॅरिगेड किती असणार आपल्या दोन्ही साईडने?
बॅरिकेट सातशे सातशे फूट आहे.
बर बरं मैदानामध्ये दुसरं काय असं वेगळं पण की बाबा जास्त शर्यती किंवा ड्रायव्हरसाठी काय पारितोषिक वगैरे?
ड्रायव्हरनं जर ड्रायव्हरांनी जर पाच शर्तीच्या वर जर शर्ती केल्या ड्रायव्हरांनी, तर ड्रायव्हराला एक अं, मानाचा फेटा आणि शिल्ड देऊन त्याला सन्मानित केला जाणार आहे.
सन्मान.
तसंच बैलगाडी मालकानं बाबा एका बैलानं जर तीन शर्ती केल्या तरी त्या बैलाचा मान सन्मान देऊन चषक देऊन त्याला सन्मानित केलं जाणार आहे.
नक्कीच, म्हणजे ड्रायव्हरांसाठी सुद्धा सन्मान आहे, बैलगाडी मालकांना आहे.
हा, ड्रायव्हरांना बी सन्मान आहे आणि बैलगाडी मालकांना बी आहे.
नक्कीच. अं, मित्रांनो चांगलं नियोजन आहे वीस तारखेला भूरकवडी फाटीवरती बिनजोड मैदानला. ड्रायव्हर जास्त शर्यती करणार ड्रायव्हरला फेटा, मानाचा फेटा आणि शिल्ड आहे. त्याचबरोबर एक बैलानं तीन शर्यती केल्या, कारण नियमाप्रमाणे तीनच शर्यती आपलं तीन शर्यतीच म्हणजे तीन फेरच पळू शकतो, त्यांना या ठिकाणी सन्मान आहे.
तीन तीनच तीनच.
अं, आगळं वेगळं नियोजन आहे, चांगलं नियोजन. फाटी सगळ्यात महत्वाचं, फाटी चांगले आहे, त्यामुळे येत्या वीस तारखेला मोठ्या संख्येने उपस्थित राहून बिनजोड मैदानात शोभा वाढवा. आपल्यासोबत या ठिकाणी अं, प्रसिद्ध बैलगाडी मालक राहुल बापू जाधव आहेत पुसेगाव, त्यांच्याकडून थोडं जाणून घेऊ. बापू नमस्कार.
नमस्कार.
अं, काय सांगाल मैदान संदर्भात? नि- बिनजोडचं मैदान आहे, कसं नियोजन असणार आहे?
सगळ्या आमच्या मुंबईवाल्या मित्रांशी संपर्क साधून आणि त्यांच्या आग्रहाखातीरच मैदान हे बिनजोडचं धरण्यात आलं, आयोजित करण्यात आलं.
बर,
कारण बरेचसे आपल्या बैल मालकांना गुलाल लागावा या उद्देशाने मैदान धरलं.
नक्कीच,
आणि दुसरं एक महत्वाचं कारण म्हणजे बैल मुंबईवाल्यांच्या मित्रांच्या आपल्या मुंबईला जाण्याचा दिवस बऱ्यापैकी जवळ आले, म्हणजे साधारणतः शेवटचंच मैदान बिनजोडचं भरल आणि चांगल्या ठिकाणी चांगल्या पटांगणावर भरावं म्हणून आम्ही संजूभाऊला त्यांच्या मार्फत विनंती केली, बाबा संजूभाऊ तुम्ही आता बिनजोडचंच मैदान घ्या, फाटी चांगले आणि हे मैदान करून मला असे मुंबईवाल्यांची बैल बऱ्यापैकी हलणार जातात, हो जाते.
जवळ आले बरोबर. फाटी चांगली आहे पळायला. आणि आता हो, कारण आता नवरात्र झाली की बऱ्यापैकी मुंबईची वर जातो.
त्यांच्या सल्ल्यानुसारच आपण हे मैदान आयोजित केलं.
बरं, बाकी बापू बाकी नियम वगैरे काय सांगतात? नियम आपले रोजचेच आहेत सगळे,
रोज नियम मुंबईवाल्यांचे आहेत ते आहेत, फक्त त्यात एक आड म्हणजे आदतचा आपल्या घाटावरचं थोडंसं बदल, हा ती संघटनेची चर्चा करून झालेला विषय आहे.
तेवढाच होणार आहे. बरोबर. बाकी बैलगाडी मालकांना काय सांगाल मध्या संदर्भात?
एवढं काय बहुसंख्याने आपलं उपस्थित राहो, रा फाटी चांगली आहे, पळण्यायोग्य आहे, वासरा बिसरासनी बाबा गुलाल लागण्यासारखं रान आहे, त्याचा सगळ्यांनी आपलं फायदा.
बरं बापू, बिनजोड बिनजोड मधनं हेतू काय असतो थोडक्यात काय सांगाल?
बिनजोड म्हणजे काय, आपण आपल्या तोला मोलाचा आपण पैलवान बघून शर्यत करतो एकमेकाशी आणि त्यातनं गुलाल लागण्याची शक्यता बऱ्यापैकी जास्त असते. तेच एक कोणतरी हरणार ते काय खेळत आहे, आनंद वाटतो.
आणि गुलाल लागलाय थोडा आनंद पण असतो सर्वसामान्य.
कारण ते आता अड्ड्यात काय झालं, नऊ नऊ दहा नऊ आपल्याला साधारणतः गुलाल लागना, गटगट पळते ते. त्या हिशोबावर निदान आपला मधनं चेंज म्हणून तरी गुलाला थोडासा पडला तरी हा पडला बायला जागा गुलाल पडला, मालकाला बी समाधान वाटतं.
अधून मधून एखादं मैदान पडलं तर समाधान नक्कीच. मित्रांनो बघा, म्हणजे <clears throat> बिनजोड मधनं कसं आहे, <clears throat> तोला मोलाचं बापून थोडक्यात सांगितलं, तोला मोलाचे आपण बघू. समजा माझा पळतोय, मग माझ्या तोला मोलाचं कोणाचा बाबा संजू भाऊच आहे, त्या हिशोबावर शर्यत धरून पळून या ठिकाणी दोघातल्या कोणाला तरी गुलाल भेटतो, बैलाही गुलाल, पोरही खुश होतात आणि मालकाला आनंद असतो.
नियोजन चांगलं आहे, फक्त बैलगाडी मालकांनी बापू किती वाजता साधारण मैदान चालू होईल?
साधारणतः नऊचा मैदान चालू करायचं हेतू आहे.
नऊ साडे नऊ पर्यंत.
हा, तर शेवटचा चान्स आहे, बरोबर शर्ती व्हाव्या त्या आणि दिवसासकट आपलं बंद करता यावं आपल्याला.
<coughs> नक्कीच मित्रांनो, शनिवारी वीस तारखेला नऊ नऊ ते साडे नऊ पर्यंत मैदान चालू करायचे. या अनुषंगानं सर्व बैलगाडी मालकांनी वेळेत या, वेळेत नोंद करा आणि ज्यांच्या व्हॉट्सअपद्वारे किंवा इथं मैदानात व्हॉट्सअपद्वारे ज्यांच्या शर्यत जुळतील त्यांनी सकाळ सकाळी येऊन जर शर्यत केलं तर सोपं जाईल, बैलांना सुद्धा आराम गावतो, तुम्हाला एकात दोन शर्यत करायला गावतील. आणि ज्या इथे शर्यत येऊन जुळवणार आहेत त्यांनी लवकर शर्यत जुळवा आणि लवकर मैदानासाठी उपस्थित राहा. बापू, पावसाच्या संदर्भात काय सांगाल? आता सध्या तरी दोन तीन दिवस झाले पाऊस नाही,
पाऊस दिलाच नाही या तारखेला, अठरा तारखेला साधारण सगळीकडे दाखवतो शांतता होईल पावसाची. आणि फाटी म्हणजे चालू पावसात चालण्याचं योग्य फाटी आहे, अडचणीचा काही विषयच नाही काय.
काय अडचण चिखल होत नाही, काय नाही काय नाही. नक्कीच
आणि मुळात पाऊस नाहीच, म्हणजे अठराला थांबवलं पाऊस
पाऊस नाही जो आता साधारणतः मित्रांनो दोन तीन दिवस झालं पावसाचं वातावरण म्हणजे एकदम निवळलेलं आहे, कुठं पाऊस वगैरे नाही. आणि तरी सुद्धा अपडेट काय असली तरी या ठिकाणी आयोजक आहेत, ग्रुपच्या माध्यमातून आपल्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी अपडेट दिली जाईल.
दिले जाईल.
मित्रांनो, आपल्यासोबत प्रसिद्ध बैलगाडी मालक सरपंच सतीश वलेकर आहेत उंबरमळेकर, त्यांच्याकडून थोडं जाणून घेऊ मैदान संदर्भात. सरपंच नमस्कार, काय सांगाल संजूभाऊंना आता बिनजोडचं मैदान घेतले, कसं नियोजन आहे, बैलगाडी मालकांना काय सांगाल?
नमस्कार. नाही, बैलगाडी मालकाला आता प्रत्येकाला गुलाल मिळवायचे त्यात भरपूर चान्सेस आहेत. आणि मुंबईवाल्यासाठी खास म्हणजे काय आहे वैशिष्ट्य, येताना तुम्ही मुंबई गाजवून घाटावाला टेटेस्ट होता, आता घाट गाजवून मुंबईला जायला टेटेस्ट व्हायला तुम्हाला मोठा चान्स आहे.
गाठा नक्की नक्कीच.
तरी त्या मुंबईच्या किंवा महाराष्ट्रातल्या सर्व बैलवाल्यांनी येऊन आपल्या बैलांचा नावलेख करण्याला शेवटचा चान्स आहे.
नक्कीच.
मुंबईत गेलं तर तुम्हाला आधारण सांगता येईल, बाबा बैल आमची जिंकून मुंबईत परत आम्ही आलो.
आलोय.
असं काय की तीन गाड्यात काय सगळीच मुंबईवालीच बैल जिंकते असा विषय नसतो.
बरोबर,
त्यामुळे सर्वसामान्य ज्या बैल मालकाला तर न्याय मिळणार आहे आणि सगळ्याला आनंद घ्यायला येणार आहे, एवढंच ह्याच्यात दुसरं काय आहे.
नक्की नक्कीच. थोडक्यात सांगितलं मित्रांनो सरपंचांनी की आता <clears throat> Mumbai गाजवून जसं घाट आपण थोडक्यात बॅनर बनवतो, घाट गाजवायला, तसं आता मग कारण इथनं आता मुंबईचे आपले जे बैलगाडी मालक आहेत, जे मुंबईची नंदी आहेत आपल्या इथं घाटावरती, ते आता नवरात्राच्या आसपास पाऊस कमी झाला की मुंबईला जाणार. सरपंचांनी सांगितलं इथून जाताना सुद्धा तुमचा बॅनर असा जावा की आता घाट गाजवून आम्ही मुंबईसाठी सज्ज. तर माझी जाता जाता सर्व बैलगाडी मालकांना, चालकांना चाहत्यांना विनंती आहे, येत्या वीस तारखेला मोठ्या संख्येने उपस्थित राहून भूरकवडी फाटीवरती बिनजोड मैदानाचा या बिनजोड मैदानाचा लाभ घ्यावा आणि शोभा वाढावी ही विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामाच्या नावाने चांग भले.